श्री स्वामी समर्थ. Swami's Kitchenमध्ये सगळ्या गृहिणींचं अर्थात अन्नपूर्णांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे छोले आणि भटुरे ह्याची रेसिपी बघणार आहोत. चला, इथे आपण कुकर घेतला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तूप आणि दोन चमचे तेल इतकं टाकलेलं आहे. त्यात दोन लवंग, दोन मिरी, एक तेजपत्ता, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि जिरे हे टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. सुगंध आला की लगेच आपण इथे एक कप छोले यात ऍड करणार आहोत. मी छोले रात्रभर भिजवून ठेवले होते, त्यात मी सोडा वगैरे असं काहीही टाकलेलं नाहीये. फक्त भिजवताना ते गरम पाण्यात उकळून घेतले होते आणि रात्रभर भिजवलेले आहेत. इथे एक छोटा बटाटा घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत आणि यावरती मीठ टाकलेलं आहे. बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला ऍड करायचं वाटलं तर करा, अदरवाईज स्किप करा. लाल तिखट टाकून मी इथे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आपण त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहोत. इथे दोन मोठे कांदे, तीन टमाटे घेतलेले आहेत, लसूण, अद्रक, आपण हे सगळं आता इथे आणि हिरवी मिरची हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय. अगदी बारीक पेस्ट करायची. दोन दालचिनी टाकलेल्या आहेत छोट्याशा, मसाला दालचिनी नाहीये. इथे बघू शकता इतकी छान याची पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये एक मोठा चमचा बटर टाकायचं, बटर जळू नये म्हणून तेल टाकायचं. त्यानंतर यामध्ये आपण मोहरी आणि जिरे सुद्धा टाकणार आहोत. जिरे आणि मोहरी ऑप्शनल आहे, तुम्ही जिरे टाकू शकता, मोहरी नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर इथे त्याला तडतडू द्यायचं आहे. लगेच आपण ते टाकणार नाही आहोत, तेल आणि बटर गरम होऊ द्यायचं. इथे बघू शकता तुम्ही, ते तडतडल्यानंतर आपण यामध्ये आपली प्युरी ऍड करणार आहोत कांदा टमाट्याची. ओके, ह्या प्युरीला तुम्ही पूर्ण तेल सुटेपर्यंत यामध्ये शेकायचंय, तोपर्यंत शेका, त्या स्टेजपर्यंत शेका, कारण आपले सगळं वाटण कच्चं आहे. इथे मी दोन कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन मोठे चमचे रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी एक मोठा चमचा यामध्ये तेल टाकलेलं आहे. इथे मीठ सुद्धा ऍड केलेलं आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा ऍड केलेला आहे. त्यानंतर हे सगळं जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे दही असेल तर दही टाका, अदरवाईज नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ओके, मी इथे बघू शकता माझ्याकडे एक साधारण अर्धी वाटी इतकं दही होतं, ते मी हळूहळू हळूहळू चमच्याने ऍड करून करून पूर्ण यामध्ये टाकून दिलं. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. नंतर पाण्याने, कोमट पाणी घेतलंय मी इथे, पाणी टाकून टाकून आपल्याला ना जास्त सैल ना जास्त घट्ट असा सॉफ्ट डो लावायचा आहे. ते डो लावून तयार झालेला एक ते दोन तास तुम्ही तो रेस्ट करायला ठेवून द्या. इथे आपल्या छान मिश्रणाला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण आता पाणी ओतायचं. मी इथे केटलमध्ये गरम पाणी करून घेतलं होतं, ते टाकून घ्यायचं. इथे लाल मिरची, हळद, त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर सुद्धा टाकलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस टाका, छोले मसाले सुद्धा टाकलेला आहे एक मोठा चमचा.
ओके, याला पुन्हा एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचंय. याचा सुवास, सुगंध आणि टेस्ट जाऊ नये म्हणून यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. थंड पाणी टाकलं की थोडीशी टेस्ट वेगळी लागते. ओके, हे छान असं परतून घ्यायचंय. याने तळ सोडला की यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर याला उकळी येईल. हाय फ्लेमवर ठेवलं तरी चालेल, मीडियम ठेवलं तरी चालेल. यामध्ये मी मीठ टाकणार आहे, चवीनुसार लागेल तसं. ओके, याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आता आपण इथे कुकरमध्ये बघूयात आपले छोले छान असे उकडून घेतलेले आहेत. आपण तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडाही बाजूला काढून घेतलेला आहे. मिरी आणि लवंग मी काढलेले नाही. बटाटे काढून घ्यायचे बाजूला आणि एक अर्धा चमचाभर आपण छोले सुद्धा बाजूला काढणार आहोत याच बाउलमध्ये, कारण आपल्याला जी घट्ट स्लरी हवी आहे ना ती याच्यानेच होणार आहे. हे बघा, इथे मी बाजूला काढून घेतलेले आहे आणि यामध्ये आता हे स्मॅश करायचं आहे. आपले छोले छान असे शिजलेले आहेत, त्यामुळे स्मॅश करायला प्रॉब्लेम नाही. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचंय. पाणी संपलं होतं, नंतर मी ते पुन्हा कोमट पाणी ऍड केलेलं आहे यामध्ये. हे छान मिक्सचर असं आपल्याला स्मॅश करून घ्यायचंय. स्मूथ अशी पेस्ट याची आपल्याला करायची. गरमच पाणी यामध्ये टाका, टेस्ट छान लागते. आता तुम्ही इथे बघू शकता, आता आपल्या इथे मिश्रणाला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण ओतायचे छोले. छोले टाकल्यानंतर छोल्यामधलं पाणी पण मी यामध्ये टाकून दिलेलं होतं. छान, मी यामध्ये चहा पावडर वगैरे असं काही टाकलेलं नाहीये, नॅचरल कलर आहे आणि मी तो नॅचरलच ठेवलेला आहे. ओके, याला उकळी आलेली आहे. आता आपण हा पेस्ट यामध्ये टाकणार आहोत बटाट्याची आणि छोल्यांची. हे छान असं हलवून घ्यायचंय आणि आता आपण हे उकळतंय तोपर्यंत भटुरे तळायला घेणार आहोत. तुम्हाला रेसिपीज आवडली तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. नवनवीन रेसिपीजसाठी मला प्लीज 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 सपोर्ट नक्की करा. ओके, आता इथे मी छान एक चमचा भाजून घेतलेली कसुरी मेथी टाकलेली आहे. टेस्ट अप्रतिम येते. तुम्ही ही छोल्याची भाजी या पद्धतीने करून बघा. ओके, मी इथे हाय फ्लेमवरती तेल तापवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपलं पीठ आहे, इथे आपण भटुरे तळायला घेणार. हाय फ्लेमवरतीच तळायचे, लो फ्लेमवरती नाही. ते बघू शकता तुम्ही जितकं पीठ भिजवलं ना तितक्या पिठाचे हे असेच फुलून निघणारे भटुरे होणार आहे. बघू शकता किती सुंदर झालेले आणि हे एकदम ऑइल फ्री आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात तुम्हाला ते तेलकट दिसणार नाही. हा माझा दोन नंबरचा भटुरा आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं आपलं ताट आपण तयार करून घ्यायचं.